मोदी सरकारच्या काळात अनुसूचित जातीतील सर्व घटकांसाठी विश्वकर्मा योजना ही समाजाची आर्थिक आणि सामाजिक दिशा घडवणारी योजना आहे, असे मत शेखर इनामदार यांनी व्यक्त केले. आज भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा सांगली जिल्ह्याच्या वतीने अनुसूचित जाती मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी इनामदार बोलत होते. तर लोकसभा समन्वयक दीपक बाबा शिंदे म्हणाले की, भाजप सत्तेत आल्यावर संविधान बदलणार असा अपप्रचार विरोधकांच्याकडून वारंवार होताना दिसत आहे. मागचा इतिहास पाहिला तर काँग्रेसच्या 60 वर्षाच्या कालावधीत असंख्य वेळा संविधानात वेगवेगळे बदल हे काँग्रेस सरकारने केले होते. तसेच जातीजातीचे राजकारण करण्याची परंपरा ही काँग्रेसने कायम ठेवली होती. भाजपा ही तळागाळातील कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आज समाजातील सर्व घटकांना खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या वतीने केला जात आहे. इथून पुढच्या कालावधीत ही सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी कार्यरत राहील. यावेळी रिपाईचे प्रदेश सरचिटणीस जगन्नाथदादा ठोकळे, भाजप किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस संदीपदादा ठोंबरे, प्रदेश सचिव रुपालीताई देसाई, माधुरी वसगडे, प्रियानंदा कांबळे, अभिमन्यू भोसले यांच्यासह अनुसूचित जाती धर्मातील असंख्य तरुण तरुणी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने मेळाव्यात उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमातीच्या मोर्चेतर्फे सांगलीमध्ये होणाऱ्या लोकसभा इलेक्शनच्या नियोजनाची बैठक अत्यंत चांगल्या पद्धतीने घेतली. सर्व प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. येणाऱ्या 7 मेला होणाऱ्या मतदानासाठी अनुसूचित जाती मोर्चाच्या तर्फे अतिशय चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक बूथवर, प्रत्येक भागामध्ये जिथं जास्त वस्ती असेल त्या ठिकाणी जाऊन लोकांच्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं मोदी सरकारचं काम, राज्य सरकारचं काम, महापालिके क्षेत्रात केलेलं काम, अशा कामाच्या रूपानं जे जिल्ह्यामध्ये 10 वर्षामध्ये जी प्रगती झाली ते लोकांच्या समोर मांडून येणाऱ्या 7 तारखेला कमळ चिन्ह दाबून संजय काका पाटील यांना फार मोठ्या फरकानं निवडून द्यावं आणि परत तिसऱ्यांदा मोदी सरकारना पंतप्रधान करावं, अशा पद्धतीनं अनुसूचित जाती मोर्चा या ताकदीनं काम करेल.
भारतीय संविधान जे बदलणार आहेत अशा पद्धतीचा भारतीय जनता पार्टीवरती आरोप केला जातो आहे, त्याच्यावरती खूप चांगल्या चर्चा होऊन लोकांपर्यंत हा मेसेज देण्याचं ठरलं की असं हा जो आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे, किंबहुना भारतीय जनता पार्टीने असा कुठलाही याच्यामध्ये संविधान बदल्याच्या बाबतीमध्ये विचार केलेला नाही आहे किंवा करणार नाही आहे. आणि ठामपणानं या ठिकाणी सांगण्यात आलं की हा विचार आपण तळागाळापर्यंत आपण पोचूया आणि भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आपण ठामपणानं राहूया. म्हणजे समाजाची जशी उन्नती होत राहील तशी आपल्या मागासवर्गीयांची सुद्धा आणि अनुसूचित जाती जमातींची सुद्धा उन्नती ही झाल्याशिवाय राहणार नाही आहे. हा विचार आपण पुढे घेऊन या ठिकाणी आपण विचार सगळ्यांनी मांडले. त्याच्यामध्ये खास करून संदीप ठोंबरे जे आहेत यांनी फार चांगले विचार मांडले. या सगळ्याचं नियोजन जे आहे हे सर्व प्रदीप कांबळे आमचे बाकीचे सर्व संयोजक यांनी चांगलं नियोजन केलं आणि चांगला मेळावा या ठिकाणी पार पाडला.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.